म्हणजे आता मोठं घर घेणं आलं त्याच्यासाठी. त्याच्यात फक्त लिंबू, अर्धा चिरलेला कांदा, कोणीही त्याचा वापर अंडी ठेवण्यासाठी करत नाही.
साठी करत नाही हो. जो बीवी से करे प्यार.
वो प्रेस्टीज से कैसे करे इनकार.
चिन्मयने मला डायव्हर्ट केलं हा पॅनच्या इथे. आता मी त्याला हा पॅन आहे तू डायव्हर्ट केलं म्हणून.
मी थोडी डायव्हर्ट केलं. त्यामुळं बायको सांगते पटकन घेऊन यायचं, अजिबात टाळाटाळ करायची नाही कुठलीही गोष्ट.
हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि आज आली आहे मी ओबेरॉयला. आता थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल कशाला आली आहे मी. मी आली आहे अक्षय तृतीयेची खरेदी करायला आणि खूप काही गोष्टी घेण्याच्या डोक्यात आहेत. आता बजेट किती आमचं पुरतं आहे त्याच्यावर आहे, पण मेन मी मॉलमध्ये आली आहे फ्रीज घ्यायला. ये माझ्या मिनी व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की मला घ्यायचा होता, पण अजूनही मला तो छान असा कळला नव्हता. तर मी थोडासा रिसर्च करून आली आहे, पण आज मी बुक करणारच आहे फ्रीज, कारण की आज मला थोडं डिस्काउंटही मिळेल आणि सगळं मिळेल, म्हणून मी एवढे 10 दिवस थांबले होते. तर असं करूया व्हिडिओला सुरुवात. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि बघा मी काय काय घेतलं. फ्रीज तर घेणारच आहे, पण आणखीन अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आपण जे जे घेतो ते सगळं घेणार आहे मी, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. तर फायनली आम्ही LGचा घेणार आहोत फ्रीज. आज काही झालं तरी मी घेऊनच जाणार आहे, म्हणजे बुकच करणार आहे, कारण की 10 दिवस वाट बघितली आहे. आणि याचा फ्रीझर खूप मोठा आहे आणि इथे स्पेस पण खूप व्यवस्थित छान आहे, त्यामुळे मला हा आवडला होता. आता हा कोणता आहे, कोणतं मॉडेल आहे हे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते, पण आत्ता तरी आम्ही <laughs> डायरेक्ट तिकडे आलो आणि आम्ही पहिलेच आहोत क्रोमामध्ये, कारण की आम्ही ठरवून आलेलो, आमच्याकडे वेळ नाही आहे. चिन्मयला पण आज जायचं आहे. कुठे जायचं आहे?
ऑफिसला.
ऑफिसला जायचं आहे आणि आम्हाला आणखी 2-3 गोष्टी खरेदी करायच्या आहेत, म्हणून आम्ही पहिले सकाळी सकाळी आत्ता 10:30 वाजता आलोय. आता बघूया आम्हाला कितीला पडतोय, हे सगळं मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते. ॲक्च्युली आम्ही फायनान्स करायचं का पूर्ण पेमेंट करायचं याच्यावर आहोत. तर आत्ता ते चेक करतायत कोणतं कार्ड चालू शकेल, कारण फायनान्स केला तर हप्त्याने बरं पडेल आणि आत्ता एकदमच मोठी लमसम अमाऊंट जाईल. एकदा आम्ही फीचर्स बघतोय तर फ्रीझरमध्ये असं स्पेसिफिकेशन आहे की त्याचा जो आईस ट्रे असतो तो आपण इकडे तिकडे मूव्ह करू शकतो. एवढी मोठी स्पेस आहे फ्रीझरसाठी सर. तर मला काही आईस्क्रीम करायचं असेल किंवा काही गोष्टी, आता मी इतक्या गोष्टी ट्राय करते, तर त्या फ्रीझरमध्ये ठेवण्यासाठी मला एक छान जागा वा की असं अख्खच्या अख्खं मी करू शकते. हे असं असं शिफ्ट होतं, होऊ शकतं.
असं असं शिफ्ट होतं म्हणजे हे ना.
म्हणजे
ग्लास में वापस डालना है तो ग्लास में डाल सकते हैं.
हा दिखाओ ना डाल के.
हो,
लोक गप्प, आपण साधा फ्रीज घेतोय. आपण काय,
त्यांनी काय होणार आहे मला माहित नाही, पण एक फॅन्सी आयटम.
आपण जर घेतला असता तर तो मोठाच घेतला असता, पण आमचं घर थोडं छोटं आहे, नाहीतर मोठ्या घरामध्ये ना आम्ही मोठा फ्रीज नक्की घेणार आहे.
म्हणजे आता मोठं घर घेणं आलं त्याच्यासाठी.
आज अक्षयतृतीया आहे, आता प्रण कर पुढच्या वर्षी आपण घेऊ मोठं घर.
घेणार. ते thanks button दाबा, पैसे पाठवा.
आणि हा मी फीचर्स दाखवत होते ना,
ह्याच्यात एखाद बॉडी वगैरे मावू शकते जर कोणाला त्या हेतूने जर बघायचं असेल तर.
याच्यामध्ये फ्रीझर आहे जे कन्व्हर्टेबल आहे, फ्रीज आहे, वायफाय आहे आणि हा स्मार्ट रेफ्रिजरेटर आहे कारण की याच्यामध्ये वायफाय आहे आणि बरेच फीचर्स आहेत छान छान. आणि बेसिकली मला हा डोअर स्पेस हवी होती कारण याच्यामध्ये मी मसाले ठेवू शकते किंवा पाण्याच्या बॉटल्स ठेवू शकते, बऱ्याच गोष्टी इथे पण अंडी ठेवू शकते. हो,
ह्याच्यात कधीच कोणीच अंडी ठेवत नाही. ह्याच्यात फक्त लिंबू, अर्धा चिरलेला कांदा, अर्धा टोमॅटो, अर्ध कॅप्सिकम या गोष्टी. हे त्याचा मुख्य उपयोग अंडी ठेवण्यासाठी असतो, पण कोणीही त्याचा वापर अंडी ठेवण्यासाठी करत नाही.
साठी करत नाही. हो ठीक आहे, पण आपण ठेवूया, पहिले 9 दिवस तरी ठेवूया. हा, आणि ही पण स्पेस छान आहे मोठी, याच्यामध्ये मला भाज्या वगैरे जर कापून चिरून आता मी आजकाल ठेवते कारण की शूटला मला पटकन सकाळी भाज्या करायला लागतात, तर मी रात्री आल्यावर आधी तयारी करून ठेवते त्याची, तर त्याच्यासाठी ही मस्त आहे स्पेस आणि मोठा आहे. ॲक्च्युली घ्यायचा होता, मी तुम्हाला दाखवते कोणता घ्यायचा होता. आता मला जो फ्रीज घ्यायचा होता ना तो मी तुम्हाला दाखवते, तो आपण आता काही वर्षांनंतर घेऊया, कारण तो खूप मोठा आहे आणि मोठं घर असेल ना तरच, अरे बापरे मी कुठे लागली याची, हां तरच त्याची ॲक्च्युली मजा आहे. कारण की मग घर आत्ता माझं थोडं छोटं आहे, 500 स्क्वेअर फीटचं घर आहे. जेव्हा माझं मोठं घर असेल तेव्हा मी असा फ्रीज घेणार आहे जो असेल, हे काय मोठे असतात ना डबल डोर असा छान, कारण की मला अशी स्पेस घरात ना थोडी मोकळी मोकळी लागते, त्यामुळे मी फार सामान भरत नाही. तुम्ही जर घरी माझं बघितलं असेल तर, ज्याचा मी होम टूरचा व्हिडिओ करणारच आहे, पण माझ्या घरात मला असं वाटतं हे कपाट एवढं मोठं ठेवण्याचं काही पॉईंट नाही आहे. पण जेव्हा मी मोठं घर घेईन काही वर्षांनी तेव्हा डेफिनेटली मी असा मोठा फ्रीज घेणार आहे आणि मोठा TV घेणार आहे. आत्ता मला गरज वाटत नाही, पण हे किती छान आहेत सॅमसंग, LGचे मोठे मोठे फ्रीज आहेत. आणि आमच्या दोघांसाठी एवढा छोटा म्हणजे 450 का 485 चा आहे, 485चा आहे बहुतेक लिटरचा तो. तो करेक्ट बसतो. मी त्याचं पूर्ण प्रॉपर कितीला पडला आणि कोणतं मॉडेल आहे तुम्हाला सांगणारच आहे. पण आयडियल फ्रीज असा आहे मोठा, जो आपण काही वर्षात घेऊच यात.
हा घेतलेला आहे मी फ्रीज. याचं स्पेसिफिकेशन आहे, मॉडेल नंबर आहे GLT382TPZX, 2023चा मॉडेल आहे हे. आणि हे इथे प्राइस होती ती काढून टाकली त्यांनी. हा 45,000चा होता, जो मला आता अक्षय तृतीयेचा डिस्काउंट आणि माझा एक्सचेंजमध्ये जो फ्रीज आहे तो मी देणार आहे, त्याचे मिळून म्हणजे असं सगळं डिस्काउंट पडून मला हा पडलाय 41,890ला हा पडलाय मला. आणि मी हे अजिबात फायनान्स वगैरे केलेलं नाही आहे, मी डायरेक्ट पेमेंट केलं, कारण की फायनान्सवर माझ्याकडे जे क्रेडिट कार्ड होतं त्याने याला काय म्हणतात, झिरो काय म्हणतात रे चिन्मय?
0% इंटरेस्ट.
हां, 0% इंटरेस्ट नव्हता याच्यावर, त्यामुळे मग मला घेता नाही आलं. पण मी फुल पेमेंट केलंय, त्यामुळे या महिन्यात माझा सगळा पर डे जाणार आहे शूटिंगचे पैसे, जे हार्ड अर्न मनी आहे तिथे मी शूट करते ते जाणार आहे. पण ठीक आहे, काही हरकत नाही. माझ्याकडे एक छान फ्रीज आला ज्याने मी छान छान ब्लॉग करणार आहे आणि त्याच्यामध्ये फूड ठेवणार आहे, म्हणजे चिन्मय नंतर येऊन खाऊ शकेल. एनिवेज, आता आम्ही जाणार आहोत दुसरी गोष्ट घ्यायला. ती काय घेणार आहे ते मी थोड्या वेळात दाखवते तुम्हाला. जो बीवी से करे प्यार.
वो प्रेस्टीज से कैसे करे इनकार.
<laughs> तर दुसरी गोष्ट आम्ही जी घेतोय ती म्हणजे फायनली आम्ही घेणार आहोत कुकर. आणि मला खूप लोकांनी खूप सजेशन दिले होते, पण मला प्रेस्टीजचा कुकर पहिल्यापासून घ्यायचा होता. म्हणजे जेव्हा मी आमचा संसार सुरू केला तेव्हापासून माझ्या मनामध्ये एक कुकर आहे, तो म्हणजे ब्लॅक कलरचा कुकर, जो प्रेस्टीजचाच असेल. त्यामुळे आम्ही आता प्रेस्टीजच्या शोरूममध्ये आलेलो आहोत पार्ल्यामध्ये. आणि मी ठरवलं एक तरी मी कुकर घेणार आहे. ॲक्च्युली मला 2 कुकर हवेत, एक छोटा आणि एक मोठा. पण आता बजेटनुसार आम्ही बघणार आहोत, कारण की आत्ताच फ्रीज घेतलाय. पण आज मी काही झालं तरी प्रेस्टीजचा छान ब्लॅक कलरचा कुकर घेणारच आहे. डन. आणि त्याचे पैसे चिन्मय देणार आहे. अक्षय तृतीया रॉक्स. चला मग करूया शॉपिंग कुकरची. तर आता प्रेस्टीजच्या शोरूममध्ये भरपूर व्हरायटी आहे. हे ब्लॅक कलरचे जे मला माझा ड्रीम कुकर होता तो ॲक्च्युली हा आहे. आम्ही खूप वर्षांपूर्वी पाहिलेला आणि मला तो घ्यायचा होता. चिन्मयच्या एका मित्राकडे होता. आम्ही जेव्हा एकत्र राहत होतो तेव्हा त्याच्याकडे होता, कर्वेकडे.
हो, अच्छा, ओंकारकडे होतं.
आणि तो घेऊन गेला. आणि त्याच्यानंतर माझं झालेलं की घेऊया घेऊया, पण तेव्हा पैसे नव्हते, त्यामुळे आम्ही ॲल्युमिनियमचा तो जो आत्ता वापरतोय तोच वापरतोय, तोच घेतला होता, जो 10 वर्षापूर्वीचा आहे. आता चिन्मय बदलण्याची वेळ आली आहे. <laughs> तर इथे ॲक्च्युली आवडला आहे आम्हाला एक कुकर. म्हणजे अजून आवडला नाही आहे, काय काय म्हणणं आहे?
आवडलं की, छान आहे की, मला काय.
आवडला ना?
5 लिटरचा हा ब्लॅक आहे कुकर आणि ॲक्च्युली हा एक कुकर आहे छोटूसा जो 1.5 लिटरचा आहे आणि त्याला अशी लीड पण येते. आपण हा असं ठेवून वेगळं पण कुक करू शकतो. त्यामुळे आता तिथे कन्फ्युजन नाही, एक घेऊन ठेवायला लागणार चिन्मय, कारण जर कोणी पाहुणे वगैरे आले ना तर आपल्याला एक कुकर पुरत नाही.
एवढं मोठं लागेल आपल्याला.
ह्याच्यामध्ये मोठा येतो.
अच्छा, खाली पण आहे.
खालचे पण हे पॉट पण आहे, किती छान. हे पण मी घेणार आहे जेव्हा मी मोठं घर होईल तेव्हा मी डेफिनेटली असे पॉट्स घेणार आहे. आता चिन्मय 3 लिटर म्हणतोय,
नाही म्हणजे आपल्याला नाही 5 लिटर घ्यायचं, पण एवढं आपण बनवत नाही रोज, तर वापरत नाही आपण 5 लिटर. कधीतरी लागणार, याच्यात दोनदा लावू शकतो.
पण त्याच्यामध्ये 2 भांडी बसतील का भाताची?
बसतील ना. हो.
म्हणजे माझं आता एक गोची झाली, कारण की हो सगळं एक्सचेंज, कारण माझं इतकं कन्फ्युजन होत होतं की ना किती लिटरचा कोणता, कारण की इथे इतक्या छान छान गोष्टी आहेत आणि इथे पॅन पण आहेत आणि इथे पॉट पण आहेत. आणि मी मग आधी सांगितल्याप्रमाणे मला ना स्टीलवर सगळं शिफ्ट करायचं आहे किचन, पण ते महाग जातं. आता हा आहे पॉट, साधारण ह्याची किंमत आहे 2270 रुपये. तर मग असं सगळं एक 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 करायला गेलं तर खूप महाग पडणार, I know. म्हणून मी एक सोल्युशन काढलं आहे, ते म्हणजे आता मी 3 लिटरचा तर घेतेच आहे कुकर जो स्टीलचा असणार. ओके, ठीक आहे, ओके.
ओके.
आणि मला ब्लॅकवाला तर घ्यायचाच होता. ब्लॅकवाल्याचा प्रॉब्लेम असा म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे त्याचं स्पेसिफिकेशन थोडं वेगळं आहे. त्याचं बेस ॲल्युमिनियमच्या कोणत्या तरी चांगल्या व्हर्जनने बनलेला असतो, त्यामुळे मला स्टीलच्या कुकिंगकडे जायचं होतं, म्हणून मी स्टीलचा कुकर घेतला आहे. पण माझा ड्रीम कुकर होता तो ब्लॅक घ्यायचा, <laughs> म्हणून मी एक हा छोटा पण घेतलेला आहे. आज अक्षय तृतीया आहे त्यामुळे I am really sorry, पैसे जाणार आहेत.
बरोबर.
आणि मला इथे छान असा स्टीलचा पॅनही दिसला, जो मी फक्त हे दोनच गोष्टी घेणार होते आणि चिन्मयने मला डायव्हर्ट केलं हा पॅनच्या इथे. आता मी त्याला हा पॅनही तू डायव्हर्ट केलं मला.
मी थोडी डायव्हर्ट केलं. तुम्हाला जेव्हा घरी जर कोणी पुरुष मंडळी बघत असतील किंवा बायका बघत असतील, त्यांनी आपल्या नवऱ्याला दाखवायला हरकत नाही. मुद्दा असा आहे की बायको म्हणली कुकर पाहिजे, पटकन एकटे जा, कुकर घेऊन या. बायको चल आपण दोघं जाऊ वगैरे, अजिबात या भानगडीत पडू नका, नाहीतर तुम्हाला 3 गोष्टी घ्यायला लागतात.
हां, तर ही तिसरी गोष्ट आहे पॅन, कारण की माझा एक पॅन आहे तो खराब झाला आहे आणि जो मी वापरत नाही आहे. आणि खूप लोकं म्हणतात अरे ती भांडी बदला, तर त्यातलं एक मी आता बदलती आहे आणि 2 आता कुकर घेतलेले आहेत. आता याच्यावर आम्हाला एक्सचेंजमध्ये काही डिस्काउंट मिळत आहे,
आणि आज अक्षय तृतीयेची ऑफर पण आहे, त्याच्यात पण डिस्काउंट मिळतोय आणि एक्सचेंजमध्ये पण मिळेल.
त्यामुळे बऱ्यापैकी कमी ह्याच्यामध्ये हे सगळं होईल. म्हणजे साधारण मला असं वाटतं 3 गोष्टी 5,000त कितीची भेटला होता?
नाही बसणार.
5,000तच आहेत चिन्मय.
बघ एकदा बघूया तो 2000 आणि 2000 आणि 1000.
2000 नाही चिन्मय, 1800 समथिंग.
म्हणजे 2000 होतात अगं.
हां, 2000
आत्ता एवढेच द्यायचे आपल्याला 2070, 2410 आणि
आणि 870.
त्याच्यानंतर रिटर्न करणार. कळलं?
ओके ओके, ठीक आहे. किती मग?
सांगितलं त्यांनी.
5000 समथिंग होत आहे, तर ठीक आहे. आणि मी फ्रीज घेतला, चिन्मय हे घेतोय, त्यामुळे it's okay. अरे काय असा काय लोक दिलास तू? त्यामुळे घरात लागणाऱ्या मेन गोष्टींसाठी होतोय खर्च, तर ठीक आहे, होऊ दे खर्च आज अक्षय तृतीयेचा.
आता काय
तर फायनली घेतलेला आहे मी कुकर आणि त्याचे छान असे व्हिज्युअल्स मी दाखवते तुम्हाला. सो हा तो छोटा कुकर आहे, छोटा क्यूट असा. याच्यामध्ये मी खिचडी करणार. खूप लोक म्हणतात ना किती भात खाते, तर तो भात आता मी ह्याच्यात करणार, कारण की एकटीसाठी जेव्हा मला स्वयंपाक करायचा असतो तेव्हा असा छोटा कुकर ऑलवेज मदतीला येतो.
ठेवून दे खाली, ठेवून दे.
हां, नवीन आहे यार, माझ्याकडे आतल्या लीडवाला होता यार.
<laughs> होता म्हणजे आहे अजून.
आहे आहे, तो नाही एक्सचेंज करायचा ना. त्यानंतर हा स्टीलचा, कारण की मला आता हेल्दी लाईफस्टाईलच्या दिशेने प्रवास करायचा आहे, त्यामुळे स्टीलचा असा छान. आणि त्याच्यासाठी आतमध्ये 2 डबे घेतले. आता ह्याच्यामध्ये खूप होणार आहे आपल्याला बरं का, वरण आणि भात, त्यामुळे जरा मेजर करूनच आता <laughs> डाळ आणि भात लावायला लागणार आहे, तांदूळ. हा आहे तो फ्राईंग पॅन <laughs> आणि हा स्वच्छ ठेवण्याचा मी प्रयत्न करेन, पण मला अगेन शिफ्ट व्हायचंच होतं, त्यासाठी हे परफेक्ट आहे, हेवी आहे, जाड आहे आणि इंडक्शनवाला पण आहे. सो अशा 3 गोष्टी मी घेतलेल्या आहेत. आता तुम्ही मला माझ्या डेली व्लॉगमध्ये कुकिंग करताना बघाल याच्यामधून. उद्याच आपण उद्घाटन करू किंवा आज रात्री बघूया कधी मला वेळ मिळतो, पण लवकरच या पॅनमध्ये किंवा कुकरमध्ये आपण उद्घाटन करू.
मुद्दा काय माहिती का, हा पॅन घ्यायचा नव्हता बरोबर, हा आत्ता घ्यायचा आहे. तर मगाशी आपण जो फ्रीज बघितला ना, ज्याच्यामध्ये एक बॉडी फिट होऊ शकते, तर हा जड हेवी पॅन घेऊन हा इथे वापरणार आणि ती जी बॉडी तयार होईल ती त्या फ्रीजमध्ये जपून ठेवली जाईल.
हां, इथे पडणार आहे तिथं फ्रीझरमध्ये.
काय कळलं? आणि याचे पैसे माझ्याकडनंच घेतले. असे प्लॅन असतात.
ना, असे प्लॅन असतात म्हणून.
त्यामुळं बायको सांगते पटकन घेऊन यायचं, अजिबात टाळाटाळ करायची नाही कुठलीही गोष्ट, नाहीतर
हां, ओके, गुड.
ते माहिती आहे ना, कधी कधी हे वॉल उडतो. असं झालंय की तुमच्याकडे छातावरती भात लागलाय?
हो,
<laughs> वॉल उडला, छातावरती भात आमटी.
हा, मम्मी असताना खूप झालेलं, कारण की तेव्हा नवीन होतो आणि तेव्हा माहित नव्हतं रे how to cook. आणि हे How to cook आहे, तू घरी असताना एकदा आपलं तुझ्यामुळे पण झालेलं आहे.
हा. वॉल नाही उडला, भात छताला भात लागला असं झालंय.
नाही भात. हो ये चिन्मय, तुला आठवत असेल तर आपलं किचन जेव्हा काय म्हणतात खिडकीच्या साईडला होतं, तेव्हा एकदा तुझ्याकडून कुकरमध्ये पाणी पाणी टाकायला तू विसरला होता आणि ते पूर्ण हे झालेलं बस्ट आणि कुकर पूर्ण काळा झालेला आणि सगळं हे तुझ्या बरोबर.
मला नाही आठवते, पण असेल, होऊ शकतं.
होय, तू आहेस सगळ्याचा कारणीभूत.
अगदीच अगदीच <laughs> अगदीच होऊ शकतं. तर आता ती सिस्टीम बदलली, आता छताला भात लागत नाही, नाही का? आता तुमचं तुम्ही
बघ आता कुठे भात लावायचा. आता आजच्या दिवसाची तिसरी खरेदी आम्ही केलेली आहे, ती म्हणजे आज आपल्याला घ्यायला लागतं गोल्ड. घ्यायलाच लागतं असं नाही, मागच्या वर्षी आम्ही नव्हतं घेतलं किंवा याच्या दोन न न नाही घेतलेलं, पण आता आम्ही दोघंही काम करतो आणि ह्या वर्षी आम्ही बरे पैसे साठवू शकतोय.
कधीच नाही असं फार काही. हां.
त्यामुळे मग मी म्हटलं की या वर्षी आजच्या मुहूर्तावर आपण प्लीज घेऊया का, म्हणजे चिन्मयच म्हणाला की आहे ना मी तुला एक डायमंड रिंग गिफ्ट करतो. तर आज त्यांनी मला गिफ्ट केलेली आहे <laughs> अशी छान एक डायमंड रिंग. मला डायमंड खूप आवडतात आणि हे मी आधीही सांगितलेलं आहे, त्यामुळे मग आता PNGचा मी डायमंड रिंग घेतलेली आहे. आजचा रेट काय आहे चिन्मय?
सोन्याचा आहे 24 कॅरेटचा 71,900.
एका
इथे पुण्याच्या रेटने मिळतं, त्याच्यामुळे स्वस्त आहे थोडंसं. बाहेर आणि 72च्या पुढे असेल.
तर आज आम्ही थोडीशी सोने खरेदी पण केली आहे, एक डायमंड खरेदी पण केला आहे, त्यामुळे I guess वर्षभर आमच्यावर डायमंड आणि सोन्याचा वर्षाव हो. आणि अशी आता खरेदी झालेली आहे आणि टोटल किती अमाऊंट झाली आणि कितीचं सोनं आहे ते मी नाही सांगणार एक्झॅक्टली, पण घेतली आता रिंग.
ठीक आहे, मला इथं नेटवर्कचा इश्यू. मी जरा नेटवर्कमध्ये जातो.
येस येस ये सो असं आता आम्ही केलंय.
नेटवर्क.
पूर्ण खरेदी अक्षय तृतीया आमची जवळजवळ खर्चातच केलेली आहे. आता याच्या बदल्यात I hope पूर्ण वर्षभर आम्हाला भरपूर काय म्हणतात भरभराट, असं सगळं मिळो.
भरभराट, समृद्धी, सुख असं सगळं मिळो.
कारण की अक्षयचा अर्थ काय होता?
न संपणार, ते कधी संपत नाही असं.
तर ते असं आम्हाला सगळं मिळो, कारण की आम्ही थोडंसं सोनं पण घेतलंय. आम्ही ना खूप पैसे साठवून साठवून करतो, म्हणजे अजिबात यामध्ये लोकांना वाटत असेल की ती प्रिव्हिलेज्ड आहेत, तर नाही. मी हा टॉप तुम्ही बघत असाल तर हा माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये असतो, किंवा मी जी जीन्स घातली आहे, तर आम्ही ना अजिबात वायफळ खर्च करत नाही. आम्हाला काही फार घरून सपोर्ट नाही आहे की आम्हाला पेरेंट्स पैसे देतात किंवा काय, असं काहीच नाही आहे.
पण हे मला असं वाटतं सगळेच जण करतात. आपल्याकडे सगळेच जण थोडे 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 पैसे साठवून मग एकदा कधीतरी सणावाराला आपण खर्च करतो. सगळेजण हे करतात. आपण पण त्याच मध्यमवर्गीय, त्या जे लोक तुझे बघणारे प्रेक्षक आहेत त्यांच्यासारखेच आपण पण आहोत.
हा राईट. तर अशी आम्ही खरेदी केली, फ्रीज घेतला, त्यानंतर कुकर घेतला आणि थोडंसं सोनं घेतलं. म्हणजे आता ही डायमंडची रिंग घेतली आहे जी मी आयुष्यभर वापरू शकेन. आणि यानंतर आता I guess दिवाळीलाच वगैरे आमचं शॉपिंग होईल. त्यामुळे मजा आली मला आजची अक्षय तृतीया सेलिब्रेट करून. थोडे खर्च मी केले, थोडे खर्च चिन्मयनी केले, असा आम्ही दोघं आमचा संसार चालवतोय. तर अशी होती आमची अक्षय तृतीया.
येस.
कशी?
आणि आता आम्ही चाललोय आमरस खायला.
येस, हा,
आस्वाद नावाचं एक हॉटेल आहे दादरमध्ये, तिथे खूप वेटिंग असतं. तर तिचा व्हिडिओ शॉर्ट्समध्ये येईल डेलीच्या,
येस,
तो तुम्ही उद्या बघा, उद्या किंवा परवा जे काय असेल ते. पण आत्ता तर आम्ही चाललोय जेवायला, कारण मला तिथून परत ऑफिसला पण जायचं, तिकडे जायला उशीर होतं.
उद्या.
So yes.
तर इथे थांबवतोय म्हणून व्हिडिओ हा. आणि कसा वाटला प्लीज सांगा हा व्हिडिओ, कशी वाटली आमची खरेदी, काही सजेशन्स असतील तर तेही सांगा की अजून काय केलं पाहिजे होतं आम्ही अक्षय तृतीयेला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.